मुंब्रा-कळवा विधानसभा क्षेत्राच्या विकासासाठी शासनाकडून पन्नास कोटींचा निधी, पावसाळ्यातच कामांना सुरुवात होणार - नजीम मुल्ला. पन्नास कोटी निधी प्रभागनिहाय खर्च होणार आणि मागील दहा वर्षातील कथित विकास कामांचा पत्रकार परिषदेत पोलखोल करणार - आनंद परांजपे. मुंब्रा-कळवा विधानसभा क्षेत्राच्या विकासासाठी महाराष्ट्र राज्य शासनाकडून पन्नास कोटींचा निधी उपलब्ध करून देण्यात आला असून कामांच्या निविदा निघाल्यावर येत्या पावसाळ्यातच नागरी विकास कामांना सुरुवात होणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश सरचिटणीस व अल्पसंख्यांक निरीक्षक नजीम मुल्ला यांनी दिली. तर हा पन्नास कोटींचा निधी प्रभागनिहाय खर्च होणार आहे आणि कळवा-मुंब्रा विधानसभा मतदारसंघातील मागील दहा वर्षातील कथित विकास कामांचा दर आठवड्यातून एकदा पत्रकार परिषद घेऊन पोलखोल करणार जाणार असल्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश प्रवक्ते, ठाणे व पालघर समन्वयक, ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांनी केला. यावेळी व्यासपीठावर माजी महापौर नईम खान, माजी विरोधी पक्षनेते प्रकाश बर्डे, माजी नगरसेवक राजू अन्सारी, अझीज शेख, इब्राहिम राऊत, मोरेश्वर किणे, मिराज खान, विश्वनाथ भगत तसेच तकी चेऊलकर, प्रभाकर सावंत, मनीषा भगत, राजनाथ यादव, जसबीर शेख, रफिक शेख आदी मान्यवर उपस्थित होते.
माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, माझे नेते लाडके उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा आभार व्यक्त करतो की नागरिकांची गरजा पुरवण्यासाठी आणि या विधान कळवा मुंब्रा विधानसभा क्षेत्रात मूलभूत गरजेची सुविधा तातडीने पूर्ण करण्यासाठी या विधानसभा क्षेत्रासाठी लोकप्रतिनिधींनी मागणी केलेले पन्नास कोटीचा विशेष निधी टप्पा क्रमांक एक उपलब्ध करून दिलेला आहे. आणि हे निधी जे मूलभूत सुविधांसाठी या विधानसभा क्षेत्रात जे तातडीची काम आहे ते पूर्ण करण्यासाठी त्याचा उपयोग करण्यात येणार आहे.
या निधीच्या माध्यमातून पुन्हा एकदा मोर्चेबांधणी राष्ट्रवादी काँग्रेस या मतदारसंघामध्ये करते का? कारण की गेल्या अनेक वर्षांपासून हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसकडे.
असं आहे असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे या सर्व लोकप्रतिनिधीला ठाणे महापालिकेमार्फत हजार प्लस बाराशे प्लस कोटी रुपये आजपर्यंत उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणीस पर्यंत शासन मार्फत शंभर कोटी पर्यंत शासन निधी उपलब्ध करून देण्यात आले. नुकतंच पाणी वितरण व्यवस्थेसाठी पैसे कमी पडू नये म्हणून दोनशे चाळीस कोटी रुपये पेमेंटसाठी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. प्रत्येक वेळी पैसे खूप देण्यात आले, पण त्याच्या होवापोहा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला फायदा न होता, नागरिकांना त्याचा फायदा न होता, व्यक्तिगत रूपात ठेकेदार आणि पीएनना फायदा करण्यात आलेला आहे.
सर अ, सर तुम्ही आव्हाडांच्या विरोधात लढणार आहात का?
हिंदी बातमी आहे.
कारण कोकण पदवीधरमध्ये मागच्या वेळेस तुम्ही उभे होतात, मात्र यावेळेस महायुतीला ती जागा सुटलेली आहे, त्यामुळे विधानसभेला अजितदादांकडून तुमच्या नावाची घोषणा होण्याची शक्यता आहे.
असं आहे का जे अजून पार्लमेंटरी बोर्ड बसला नाहीये. आम्ही जसे ही सीट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची होती तेव्हा एका नुमाया आम्ही उमेदवारांना तिकीट दिली होती, सर्वांनी मिळून त्याला निवडून आणलं होतं. दोन हजार नऊ ला काय परिस्थिती होती, कोण मेहनत घेतली आणि जी खरी दोन हजार नऊ ची टीम होती ती आज ही टीम व्यासपीठावर आहे. जे दोन हजार नऊ ला जी टीम होती ती ओरिजिनल टीम या व्यासपीठावर दिसेल, ज्यांनी राष्ट्रवादीचा झेंडा इथे फडकवलं होतं. तर जे उमेदवार पक्ष देईल त्यांना आम्ही निवडून आणणार, पण पक्षाचा उमेदवार निवडून यावा त्याची प्रथम जबाबदारी आपले अध्यक्ष परांजपे साहेबांकडे, माझ्याकडे, आमचे माजी महापौर नईम खान, आमचे माजी विरोधी पक्षनेते प्रकाश बर्डेजी, राजू अन्सारी, राजनाथ, आशिष या सर्वांकडे. म्हणून आज सर्व आम्ही एकजुटीने पुढे आलो.